नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण current affairs 50 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. रजत पाटीदार यांची कोणत्या IMP संघाच्या कर्णधारपदी नियुक्ती झाली आहे? आन्सर आहे RCB. राष्ट्रीय मास्टर्स स्पर्धा कोठे पार पडली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जयपूर. ब्रह्मगिरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्नाटक. पंचायत विकास निर्देशांक अहवाल कोणत्या मंत्रालयाने प्रसिद्ध केला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंचायती राज मंत्रालय. नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 लोकसभेत कोणी सादर केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निर्मला सीतारामन. खालीलपैकी नुकतीच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मणिपूर. कोणत्या राज्य सरकारने खाजगी विद्यापीठ विधेयकाच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, केरळ. सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, केरळ. भारतातील पहिले ऑर्गॅनिक फिशरीज क्लस्टर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिक्कीम. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. नीती आयोगाने कोणत्या राज्यात महिला उद्योजकता प्लॅटफॉर्मचा पहिला राज्य अध्याय सुरू केला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तेलंगणा. खालीलपैकी कोणते राज्य आपले AI धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दूरसंचार सुरक्षा आणि नागरिकांसाठी सुलभता वाढवण्यासाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, संचार साथी मोबाईल ॲप.
ऊर्जा कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ऊर्जवीर योजना सुरू केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आंध्र प्रदेश. जागतिक न्याय प्रकल्पाने जारी केलेल्या कायद्याचे नियम निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 79वा. झेड मोर बोगदा लोकार्पण सोहळा कोणाच्या हस्ते करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, Narendra Modi. Henley passport index 2025नुसार भारत किती देशात विजामुक्त प्रवेश आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 57. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेसाठी राष्ट्रीय स्तरावरील समन्वय समितीची डॅडॅस येथे पहिली बैठक झाली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. 2024 ICC पुरुष T20 विश्वचषकाची कितवी आवृत्ती होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नववी. युरोचषक फुटबॉल स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडली? आन्सर आहे जर्मनी. खालीलपैकी कोणाच्या हस्ते ॲग्रीश्वर पोर्टलला लॉन्च करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शिवराज सिंह चौहान. जगातील सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश कोणता ठरला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. श्री विजयपुरम हे कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नवीन नाव आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंदमान व निकोबार. Khelo India rising talent identification कार्यक्रमाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चंदीगड. जागतिक कृषी निर्यातीत भारताचे स्थान कितवे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आठवे.
देशात पहिल्यांदाच पेपरलेस मतदान भोपाळच्या कोणत्या तहसीलमध्ये पहिले मतदान झाले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेरसिया. रेल्वे मंत्रालयाने वंदे मेट्रोचे नाव बदलून कोणते नाव दिले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नमो भारत रॅपिड रेल्वे. मेलबर्न विद्यापीठाने भारतात कोठे ग्लोबल सेंटर सुरू केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. नीती आयोगाच्या धर्तीवर GRITची स्थापना कोणत्या राज्याने केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. चेन्नईतील अंतराळ स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसने कोणत्या ठिकाणाहून जगातील पहिल्या 3D printed रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्रीहरिकोटा. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024नुसार जगातील सर्वात आनंदी देश कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, फिनलँड. भारताची पहिले यशस्वी बॉम्बर मानव रहित विमान नुकतेच कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बँगलोर. अलीकडेच कोणत्या राज्याने पेड लगाव पेड बचाव जन अभियान 2024 मोहीम सुरू केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तर प्रदेश. 2025च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, युनायटेड बाय युनिक. नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 हे कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, आयकर कायदा 1961. नवीन प्राप्तिकर विधेयक 2025 कधीपासून लागू होणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 मार्च 2025.
R-37M क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रशिया. नुकत्याच पार पडलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाने किती जागावरती विजय मिळवला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 22. गांजाच्या नियंत्रित लागवडीसाठी एक पायलट प्रकल्प कोणत्या राज्य सरकारने मंजूर केला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिमाचल प्रदेश. गोव्याचे मुख्यमंत्री दर्शवणारा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रमोद सावंत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. 52वा जागतिक पुस्तक मेळा कोठे आयोजित करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर रमेश सीताराम सूर्यवंशी. भारताने नुकताच लॉन्च केलेला हनुमान AI chatbot किती भाषेत आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 12. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या कमला बेनिवाल यांचे 15 मे 2024 रोजी निधन झाले. त्यांनी खालीलपैकी कोणत्या राज्याचे राज्यपालपद भूषविले नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमाचल प्रदेश. पोखरण अणुचाचणीचा मे 2024मध्ये कोणता महोत्सव साजरा करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुवर्ण. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस सिरसने कोणते पदक जिंकले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुवर्ण. कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिसा. उत्तर भारतातील.